प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि 14 डिसेंबर आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की एलिया संदेष्टा ह्या जगात आला आणि त्याच्या ठाई परमेश्वराचे सामर्थ्य होतं आणि तो परमेश्वराचा शब्द बोलत असे तसं घडत होतं. आणि विशेषतः त्याने सांगितलं की आकाश बंद हो आणि आकाश बंद झालं, म्हणजे पाऊस थांबला, दुष्काळ पडला, लोकांना खायला प्यायला मिळेना आणि लोक भूकग्रस्त झाले. प्रिय मित्रांनो, ह्या इस्रायल लोकांची संख्या घटली कारण केवढे तरी लोक मरण पावले, कारण त्याने पाप करून परमेश्वराच्या विरुद्ध ते गेले आणि शेवटी त्यांना पश्चाताप झाला. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अशाच प्रकारे आपण पाहतो की एलिया ठाई देवाची शक्ती होती आणि तो अग्निरथातून खाली आला आणि त्या अग्निरथात बसून तो परत स्वर्गाकडे गेला, हे देखील आपल्याला सांगण्यात येतं. म्हणजे त्याच्या बाबतीमध्ये अग्नी आकाशातून खाली पडला आणि त्यातून देखील लोक मरण पावले. हो माझ्या प्रिय बंधूंनो, हा जो चमत्कार झालेला आहे त्यावरून हा एलिया किती महान आहे आणि तो एलिया परत येणार आहे असं लोक ऐकत होते. म्हणून ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आपल्या प्रेषिताबरोबर कार्य करीत होता तेव्हा प्रेषिताने त्याला काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाविषयी हाच एक प्रश्न होता की एलिया परत येणार आहे तर त्याचं काय? तर त्यावेळेला प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं की हा एलिया आलेला आहे, परंतु लोकांनी त्याला धरून पुन्हा ठार केलेला आहे. म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त हा योहान बाप्तिस्ताविषयी बोलत आहे आणि योहान बाप्तिस्ता आला आणि त्याने सत्याविषयी शिक्षण दिलं आणि साक्ष दिली आणि त्यामुळे त्याचा शिरच्छेद झाला. म्हणजे सत्य बोलल्याबद्दल त्याला ठार करण्यात आलं. म्हणजे ह्या लोकांनी ज्या प्रकारे त्याला वागणूक दिली त्यामुळे ह्यांच्या पापाचा परिणाम आता त्यांना भोगावा लागत आहे. आणि म्हणून आकाशातून अग्नी खाली येऊन, प्रिय बंधूंनो, हा जो दुष्काळ पडत होता त्या दुष्काळामध्ये आणखी भर पडत होती.
लोकांना खायला प्यायला मिळत नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये येशू आणखीन शिष्यांना सांगतो की मनुष्याचा पुत्र देखील आलेला आहे आणि त्याचंही तसंच होणार आहे असं चिन्ह आपल्याला दिसत आहे. म्हणजे साक्षात प्रभू येशू ख्रिस्ताला सुद्धा मारहाण करून त्या प्रकारची शिक्षा दिली जाईल आणि तो देखील ह्या जगातून नष्ट केला जावा ह्यासाठी प्रयत्न करतील, परंतु तो स्वसामर्थ्याने पुन्हा उठेल आणि सत्याचा कसा विजय होतो हे ते आपल्या डोळ्याने पाहतील. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या ठिकाणी येशू ख्रिस्त एका बाजूने सांगत आहे की ही जात की ही जमात किंवा हे लोक किती, ज्याला आपण म्हणतो आंधळे, त्या आंधळे आहेत, त्यांना सत्य काय ते कळत नाही आणि अज्ञानापोटी ते त्या चांगल्या माणसांना ठार करतात, देवाच्या माणसांना ठार करतात. म्हणून परमेश्वर त्यांचा न्याय करणार आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, योहान बाप्तिस्ताचं झालं त्याप्रमाणेच प्रभू येशू ख्रिस्ताचं देखील झालं हे आपण इतिहासात पाहतो. आणि त्यामुळे अजूनही जग किती सुधारेल हे सांगता येत नाही, कारण जगामध्ये अंधार आहे, जग आंधळेपणाने चालते.